लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यासोबत शिवा संघटना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे व पदाधिकारी यांची आज बावीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता गोविंदबाग बारामती येथे महत्त्वपूर्ण व्यापक बैठक संपन्न झाली. राज्यातील वीरशैव लिंगायत समाज सव्वा कोटीच्या आसपास असून नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या प्रत्येकी लोकसभा मतदारसंघात सहा लाखाच्याही वर लिंगायत मतदान असून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी चाळीस मतदारसंघात प्रत्येकी एक लाखावर लिंगायत समाजाचे मतदान हे निर्णायक आहे. त्याच पार्श्वभूमीवर या समाजातील प्रबळ असणारी शिवा संघटना व सेवा जनशक्ती पक्ष हे महाविकास आघाडीत सहभागी व्हावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट जिल्हा अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके व वीरशैव लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते राशीनचे माजी सरपंच शिवदास अण्णा शेटे यांच्या माध्यमातून ही बैठक आज आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी शिवा संघटना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर, राष्ट्रीय उपाध्यक्ष अभय कल्लावर, राज्य उपाध्यक्ष शैलेश जक्कापुरे, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष नितीन शेटे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पाटील, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणे, सोलापूर जिल्हा सोशल मीडिया अध्यक्ष नागप्पा कोप्पा सर व तसेच पंढरपूर जिल्हा नूतन अध्यक्ष राजेंद्र भिंगे यांच्यासह शिवा संघटना राज्याचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे यांनाही भेटून महत्त्वाची चर्चा करण्यात आली. आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिवा संघटना काय भूमिका घेणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
संघटनेचा धोंडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धोंडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे बुलंद आवाज कुणाचा? शिवा संघटनेचा. धोंडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धोंडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
महात्मा बसवेश्वर महाराज की
जय। क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय। क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय।
चालू केलं नाही.
हर हर।
सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली ताकद मोठी आहे, पण मोठी ताकद असताना सुद्धा सुशील कुमार शिंदे सारखा माणूस सुद्धा हवेत आहे. शिवशरण पाटील बिराजदार यांनी सुशील कुमार शिंदेना सुद्धा निरोप दिला होता किंवा अशा पद्धतीची चर्चा काँग्रेसमधून झाली पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या सोबत सेवा जनशक्ती पार्टी आपण सोबत घेतली पाहिजे. पण सुशील कुमार शिंदेना सुद्धा स्वतःच्या मुलीशिवाय दुसरं काही दिसलं नाही, हा अनुभव मीही घेतला. आणि मग कोणाला पाडायचं, कोणाला आणायचं, उमेदवार कोण आहेत आणखी माहिती नाही.
तसंच उस्मानाबादला पण आहे, लातूरला पण आहे. आता लातूरला आपलाच उमेदवार, आपण जो सुचवला उमेदवार काँग्रेसला डॉक्टर शिवाजी काळगे, हा उमेदवार आपण सुचवला होता. खरं तर शिवाजी काळगे हे भाजपचे आहेत, पण मागच्या निवडणुकीतही त्यांनी भाजपकडे उमेदवारी मागितली, मिळाली नाही. याही निवडणुकीमध्ये भाजपकडे उमेदवारी मागितली, मिळाली नाही. आणि म्हणून आपण त्यांना सुचवलं की आता पूर्वीचा जो उमेदवार दिलेला आहे भाजपने त्याच्याबद्दल नाराजी आहे आणि लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये वीस लाख मतदारापैकी सहा लाख मतदार लिंगायत आहेत. ती फायनल चर्चा होईल आणि जर समजा अशा प्रकारचा निर्णय होत असेल तर आपण राज्य पातळीवर महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सेवा जनशक्ती पार्टी म्हणून जाणार आहोत, शिवा संघटना म्हणून जाणार नाही. शिवा संघटना ही अदृश्य शक्ती आहे जी दिल्लीवाल्यांची आहे आणि म्हणून आपण सेवा जनशक्ती पार्टी ज्यामध्ये अठरा पगड जाती ओबीसी सह आहेत सगळ्या, आणि या पद्धतीनं चर्चा करून निर्णय आपला होईल. तोपर्यंत नांदेड लोकसभा पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलेले त्याप्रमाणे दोन दोन एप्रिल पर्यंत जर निर्णय झाला तर फॉर्म भरायचा का नाही ठरवलं जाईल, पण जर निर्णय झाला नाही तर दोन एप्रिलला नांदेडमध्ये सकाळी अकरा वाजता प्रचंड मोठी मिरवणूक काढून सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज आपण दाखल करणार आहोत. ते मागच्या पाच वर्षामध्ये मला अनेक वेळेला म्हणत होते की आता आमच्या सोबत आपण हे करू, आपण ते करू, पण लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत आता बसू शकत नाही. ही भूमिका आपण ताठर भूमिका घेतली, परंतु ही ताठर भूमिका घेतानाही पुन्हा त्यांनाही संधी दिली आणि सगळ्यांना आपण चर्चेला दारं खुली आहेत असं म्हणताना मागच्या निवडणुकीमध्ये फक्त समाजाची संघटना म्हणून, शिवा संघटना म्हणून आपण महायुतीचा घटक पक्ष झालो, पण आपल्याला माहिती आहे आता अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन आपण शिवा संघटना तशीच कायम ठेवली, ती समाजाचं काम करेलच, पण याच्या व्यतिरिक्त अठरा पगड जातीचे लोक घेऊन आपण सेवा जनशक्ती पार्टी या नावाचा एक राजकीय पक्ष स्थापन केला आणि दिल्लीला या राजकीय पक्षाची नोंदणी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आपण केली. निवडणूक आयोगाकडून आपली नोंदणी यायला वेळ लागला, लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या, वेळ अत्यंत कमी होता, मागच्या आठवड्यातलीच घटना आहे. आपण सगळ्या पक्षांना राजकीय चर्चा करायला दारं खुली आहेत असं सांगितलं, त्यामध्ये काही पक्षाच्या लोकांनी आपल्यासोबत चर्चा यापूर्वी सुद्धा केली, ही काय पहिली चर्चा नाही.
कसा वेळ थांबायला लागला, पण एवढी गडबड चालू आहे ना आता इथे.
त्यातली बरीचशी मंडळी
हां,
तो काही दर्शन
पुढचं कोण कोण आहे लोकल?
प्रशांत.
प्रशांत.